मंडळी, आज मी तुम्हाला आमच्या गावाची माहिती सांगणार आहे. हे चौरंगीनाथाची समाधी आहे. इथं हे खूप छान मंदिर आहे. हे खूप टेकडीवरती आहे आणि हा पूर्ण मंदिराचा परिसर आहे आणि हे आमचं गाव आहे. हे खानदेशात येतं. गावाकडं आलेलो होतो तर इथं आम्ही नक्कीच येतो देवाच्या दर्शनासाठी आणि हा परिसर खूप छान आहे इथला. आता गावाकडं गेलो म्हटल्यावर तिथली भाजी वगैरे आम्ही सर्वच घेऊन आलो. हे चिप्स आणले मुलांसाठी. हे तिथं ताजी आपल्यासमोरच तळून देतात ते. आणि ही केळीची चिप्स आहे. ही आमच्या खानदेशामध्ये केळी म्हणजे भरपूर प्रमाणात पिकतात आणि तिथं असे आपल्या डोळ्यासमोरच चिप्स बनवून देतात. भाजीपाला इथंही मिळतो, पण हा जो भाजीपाला मिळतो हा नेमका शेतकरी घेऊन येतात आणि हा खूप छान असतो तिथला भाजीपाला. ही काटेरी वांगी आहेत. हा सर्व गावरान शेतातला माल असतो तिथं विकायला. ह्या तुरीच्या शेंगा आहेत, ह्या खूप भरीव असतात आणि ही जी ऊस आहेत ही तिथंच मिळतात. तर हे सर्व मुलांसाठी खाऊ आणलेला होता काही आणि काही भाजीपाला. कांद्याची पात आणली होती आणि पेरू आणले होते. पेरू खूप मोठे मोठे आणि खूप छान होते खायला. आम्ही तिथे घेतले तेव्हा त्यांनी आम्हाला दाखवले. आणि ही वांगी ही फक्त आमच्या गावाकडे मिळतात खानदेशामध्ये आणि ते फक्त थंडीतच मिळतात. ताज याचंच भरीत करणार आहोत. त्या सर्व भाजीपाला मी स्वच्छ करून घेतला व धुवून घेतला. ताज्या वांग्यांचं भरीत करणार आहोत. वांगे मी स्वच्छ धुवून घेतले व पुसून घेतलेले आहेत. लसूण घेतलेला आहे आणि ह्या हिरव्या मिरच्या, ह्या जास्त तिखटही नसतात आणि फिक्या पण नसतात, मध्यम असतात. कांद्याची पात घेतलेली आहे. कांदे स्वच्छ साफ करून, म्हणजे कांद्याची पात साफ करून स्वच्छ धुवून घेतली, मग चिरून घेतली. गावाकडं काटेरी शेकोटी करतात आणि त्यावरती ही वांगी भुसतात. याची खूप मोठी अशी गावामध्ये पार्टी पण केली जाते. इथं पुण्यात पण मिळतात, पण जसे या पद्धतीचे असतात ना तसे नाही. ही वांगी खायला खूप छान लागतात आणि तेल पण खूप सोडतात भाजल्यानंतर. आता मी लसूण आणि मिरची आपण वाटून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यामध्ये. हवं तर ह्या मिरच्या भाजून तुम्ही वाटण करून घेऊ शकता, त्या पद्धतीनेच बनवतात. मी लवकर जरा घाई होती म्हणून मी पटकन बनवलेत.
आता वाटण बघू शकता, या पद्धतीचं वाटण करून घ्यायचं आहे. तर वांगे बघून घेणार आहोत. वांगे पण भाजून होत आलेले आहेत. मी दोन्ही गॅसवरती वांगे भाजायला ठेवलेले होते. आता याचा जो काळपटपणा आहे तो काढून घेणार आहोत. तर तुम्ही गावाकडे गेल्यावरती असा भाजीपाला आणतात ना, आणि त्या ज्या भाजीची चव असते ना ती खूप छान लागते. आता ही सर्वच वांगे या पद्धतीने आपण सर्व साफ करून घेणार आहोत. आता ही स्वच्छ करून घेतली, याचं देठापासून कापून घ्यायचे आहेत. अगदी कापसासारखी ही वांगे असतात आणि याला बघू शकता तेल किती सुटतंय. भाजल्यानंतर इतकं तेल सुटतं ह्या वांग्याला. तर बघू शकतात या पद्धतीने आतमध्ये बघून घ्यायचं, किडकं वगैरे असलं तर लगेच कळून येतं. अगदी साफ वांगे आहेत. तर ही वांगे भाजल्यानंतर या पद्धतीचं तेल याला सुटतं. आता मॅशरने थोडं मॅश करून घेणार आहोत. हवं तर तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटूनही घेऊ शकता किंवा या पद्धतीने मॅश करून घेऊ शकतात. आता जे वांग्याचं भरीत बनवणार आहोत साहित्य बघूयात. ओवा घेतलेला आहे, जिरं, मीठ, शेंगदाणे, मिरची, लसणाचा ठेचा आणि कांद्याची पात. फोडणी तयार करूयात. कढईमध्ये 1 ते 1.5 पळी तेल घेऊन घ्यायचं आहे. मोहरी घातलेली आहे, जिरे, हिंग घालणार आहोत, शेंगदाणे घालणार आहोत, मिरची, लसणाचा ठेचा. आता हे परतून घ्यायचे आहेत. परतल्यानंतर कांद्याची पात घालून घ्यायची आहे. आता ही पण थोडी होऊ द्यायची, म्हणजे परतून घ्यायची आहे. आता ही थोडी व्यवस्थित परतून घ्यायची. यावरती थोडं झाकण ठेवायचं आणि होऊ द्यायची आहे. तर कांद्याची पात पण शिजून झालेली आहे. यामध्ये गरम मसाला, धनेपूड घेतलेली आहे. हे पण मसाला परतून घ्या. त्यानंतर आपण जे वांगे साफ करून घेतले ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत. मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. आता सर्व मसाले व सर्व भाज्या एकजीव होईपर्यंत हे परतून घ्या. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर ओवा. ओवा घातल्यामुळे काय होतं, वांगे जरा खाताना पचायला लवकर पचतात. गावाकडं करताना त्यामध्ये ओवा नक्कीच घालतात. तर ते असं म्हणतात की भरीत खाल्ल्यानंतर हे पचलं पाहिजे, म्हणून यामध्ये ओवा घातला जातो. कोथिंबीर घालून घेणार आहोत. कोथिंबीर घातल्यानंतर पण व्यवस्थितपणे परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे.
याला 2 मिनटं फक्त गॅसवरती होऊ द्यायचं आहे झाकण ठेवून. तर आपलं भरीत तयार झालेलं आहे. यानंतर कढी बनवणार आहोत. तर ह्या मातीच्या भांड्यात कढी जर बनवली ना, ती खायला खूप छान लागते आणि गावाकडं भरीत, कढी, ठेचा असा पदार्थ केला जातो. मोहरी घातलेली आहे. त्यानंतर जिरं घालणार आहोत. हिंग घातलेली आहे थोडी. कढीपत्ता नव्हता म्हणून मी कढीपत्ता वापरलेला नाही. आणि लसण मिरचीचा अद्रकचा ठेचा थोडं परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर यामध्ये मी दही आणि बेसनाचं मिश्रण तयार करून ठेवलेलं होतं. थोडा गरम मसाला घातलेला आहे आणि कोथिंबीर यातच मी घालणार आहे. तेलामध्ये कोथिंबीर घातली म्हणजे याचा जो स्वाद असतो तो खूप छान येतो. आता जे दही आणि याचं मिश्रण तयार करून घेतलं बेसन पिठाचं, ते यात घालून घ्या. मीठ घातलेलं आहे. आता उकळी येईपर्यंत याला हलवायचं आहे. तर ह्या भांड्याचं एक खासियत आहे की हे गॅस बंद असला ना तरी पण यातलं जे पदार्थ आहे तो शिजत असतो. आता बघा, मी खाली उतरवून घेतलं तरी पण ही कढी यामध्ये शिजत आहे. आपले सर्व पदार्थ बनवून झालेले आहेत. मी यासोबत खाण्यासाठी कळण्याची भाकर केलेली आहे. आमच्या इथं कळण्याची भाकर खातात याबरोबर. तुम्ही ज्वारीची पण करू शकता किंवा चपाती पण बनवू शकतात. ताटामध्ये भरीत, भाकरी आणि कढी हे सर्व घेऊन घ्यायचं आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.